नमस्कार. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय प्रांताधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. पोलीस भरतीची सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रक्रिया चालू झालेली आहे. 31 मार्च 2024 कागदपत्र जमा करण्याची तारीख त्यांनी ऑलरेडी जाहीर केलेली आहे. परंतु एसबीसीच्या दाखल्यामध्ये अजून शासनाने गोंधळ घातलेला आहे. हे दाखलेच मिळत नाही आहे. पूर्वी चालू होती वेबसाईट त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्यात अपडेट होत होतं, पण जुन्याप्रमाणे होत होतं. आता नवीन दाखल्याप्रमाणे ह्यांनी काहीच उपाययोजना केलेली नाही आहेत. 8 दिवस उरलेत, पण शासन अजून त्यांचा काय गोंधळात गेलेले ते जाहीर झाले. पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये रोज शेकडो तरुण प्रांताधिकारी, तहसीलदार कार्यालयामध्ये, सेतू विभागामध्ये येत असतात. त्यांना कुठलीच माहिती मिळत नाही, ना सेतू विभागाकडून, ना प्रांत कार्यालय, ना तहसील कार्यालय म्हणून. काय ह्याच लोकांना माहिती नाही की नक्की अडचण काय आहे. आता हे शासन स्तरावरती काल बैठका झालेल्या आहेत. माननीय प्रांताधिकारी साहेबांनी कलेक्टर साहेबांना आरडीसीना फोन लावला होता. त्यांनी सांगितले की बाबा ह्यांच्या बैठका झालेल्या आहेत, आज 1-2 दिवसामध्ये हा प्रश्न सुटून जाईल. सुटून झाल्यानंतर प्रांत साहेबांनी एक आदेश काढलेला आहे. जर आज उद्या ह्या दाखल्यांचं प्रोसेस जर पूर्ण झाली ऑफलाईनच्या ह्याच्यामध्ये, ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये, तर 3 दिवस सुट्टी आहेत, तरी सुद्धा सेतू विभाग चालू ठेवण्याचा आदेश माननीय प्रांताधिकारी साहेबांनी दिलेला आहे. मी साहेबांचा खूप खूप आभार मानतो. परंतु आज तरुण किंवा विद्यार्थी जे आहेत संभ्रम अवस्थेमध्ये आहेत की त्यांना दाखला मिळेल का नाही मिळेल, मिळेल तर कसा मिळेल, मुदतपूर्व मिळेल का मुदतीनंतर मिळेल, पोलीस भरतीची मुदत वाढ होईल का नाही होईल, ओपनमधनं अर्ज भरायचा का एसबीसी मधून अर्ज भरायचा. खूप संभ्रम अवस्थेमध्ये विद्यार्थी सकाळी येऊन इथं बसतात, ते संध्याकाळी जातात. त्यामुळे कुठल्याही याला शासन गंभीर नाही या सगळ्या प्रकरणामध्ये. आम्ही साहेबांना निवेदन दिले की तुम्ही शासनाकडे आमच्या भावना पोचवा. माननीय बच्चू भाऊंना मी फोन केलेला आहे, त्यांनाही मेसेज दिलेला आहे की मंत्री महोदय महसूल खात्याचे जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांना तुम्ही स्वतः फोन करून ह्या संदर्भातली माहिती द्या. किती त्रासाला फेस करावं लागतंय ह्या विद्यार्थ्यांना, तरुणांना. त्यांनी पोलीस भरती तयारी करत राहायचं का दाखल्यासाठी दिवस रात्र हेलपाट मारत बसायचं ह्या ह्या कार्यालयामध्ये. आज 1-2 दिवस ह्या सगळ्यामध्ये वाट बघू, नाही झालं तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक तीव्र आंदोलन उभं करण्यात येईल ह्या शासनाच्या विरोधात, सर्व तरुणांना, विद्यार्थ्यांना घेऊन. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.